नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप सुंदर आणि प्रभावी सेवा बघणार आहोत. बघा, प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा. प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य, धनधान्य हे भरभरून राहावं. अर्थात काय की अष्टलक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असावा असं प्रत्येकाला वाटतं, तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत. आणि त्यासाठी आपण खूप कष्टही करतो. पण कधी कधी असं होतं की खूप कष्ट करूनही आपल्याला कष्ट कष्टाला फळ मिळत नाही, आपल्याला हवा तसा मोबदला मिळत नाही किंवा आपल्या कष्टाला फळ मिळत नाही. आणि मग अशा वेळेस आपल्यावरचं कर्ज वाढत जातं, आपल्याला जीवनामध्ये पैशांच्या अनेक अडचणी भासू लागतात. पण बघा, यासाठी एक प्रभावी सेवा आहे. लक्ष्मी प्राप्तीच्या अनेक प्रभावी सेवांपैकी ही एक प्रभावी सेवा आहे. आणि जो व्यक्ती रोज ही सेवा आपल्या घरामध्ये करतो त्याला जीवनामध्ये कधीच पैशांच्या अडचणी भासत नाही. हे शाश्वत सत्य आहे. खूप सुंदर आणि प्रभावी सेवा आहे. आणि खरंच सांगते की ही सेवा केल्याने आपल्याला कधीच जीवनामध्ये पैशांच्या अडचणी भासत नाहीत किंवा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. तर ती सेवा कोणती आहे ते म्हणजे श्रीसुक्ताचं पठण. श्रीसुक्त आपल्याला रोज आपल्या घरी पठण करायचं असतं. गुरुमाऊलीसुद्धा म्हणतात की रोज प्रत्येकाने किमान एकदा तरी आपल्या घरामध्ये श्रीसुक्ताचं पठण अवश्य करावं. त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहत असतो. ज्यांना पैशांच्या आर्थिक समस्या आहेत, ज्यांच्यावर खूप कर्जाचा बोजा आहे किंवा ज्यांच्या डोक्यावरचं कर्ज खूप वाढलं आहे, त्यांनी अवश्य श्रीसुक्ताचं रोज सोळा वेळेस पठण केलं तर त्यांना महिनाभरामध्ये या सेवेचा अनुभव येतो. त्यांच्या डोक्यावरचं जे काही कर्ज आहे ते हळूहळू खांद्यावर येतं. एक लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग आपले मोकळे होतात. कुठून ना कुठून लक्ष्मी आपल्याकडे येत राहते, म्हणजे कुठून ना कुठून पैसा आपल्याकडे येतो. जर तुमचे मिस्टर जॉबला कुठे असतील त्याचा ज-, ते, त्यांचा पगार वाढतो किंवा तुमचा मुलगा कुठे जॉब करत असेल त्याचा पगार वाढतो किंवा कुठून ना कुठून आपल्याला लक्ष्मी प्राप्त होत राहते. असा या सेवेचा अनुभव आहे. आणि जे कोणी भक्त किंवा जे कोणी सेवेकरी ही सेवा करतात ना त्यांना याचा अनुभव आहे. मलाही अनुभव आहे, म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे की श्रीसुक्त रोज आपल्या घरात पठण केल्यामुळे आपल्याला जीवनामध्ये कधीच पैशांच्या अडचणी भासत नाही. माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करते. लक्षात घ्या, श्रीसुक्त, श्रीसुक्तातल्या प्रत्येक ओव्यामध्ये ना एक प्रचंड ताकद आहे, एक ऊर्जा आहे, ज्यामुळे आपल्या घरातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर पडते आणि सकारात्मक ऊर्जेचा वास आपल्या घरामध्ये राहत असतो. आणि आपसुकच माता लक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करते. आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, धनधान्य हे भरभरून राहत असतं. ऋग्वेदात सुद्धा असं सांगितलं आहे की रोज श्रीसुक्ताचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कधीच पैशांच्या अडचणी निर्माण होत नाहीत किंवा आपल्या घरी धनधान्य हे भरभरून राहत असतं. म्हणून श्रीसुक्ताचं पठण अवश्य करावं. आणि खरंच सांगते, ज्यांना खूप कर्ज त्यांचं वाढलेलं आहे, ज्यांना काही मार्ग सुचत नाही की मी आता काय करू, आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक सेवा करतो, अनेक उपाय करतो, पण तुम्ही ही सेवा करून बघा.
तुम्हाला तुमच्या डोक्याचं कर्ज खूप वाढलेलं असेल तर तुम्ही फक्त ही सेवा करा की तुम्ही रोज सोळा वेळेस shrisukt तुम्हाला जमेल सकाळ सकाळी पठण करा किंवा संध्याकाळी पठण करा, पण सोळा वेळेस पठण करा. तुमच्या डोक्याचं जेवढं कर्ज वाढलेलं आहे ना तुमचं ते खांद्यावर येतं हळूहळू. तुम्हाला लक्ष्मीचे मार्ग मोकळे होतात, तुमचे पैसा तुमच्याकडे हळूहळू यायला लागतो आणि हा बऱ्याच सेवेकरांचा अनुभव आहे. पण यासाठी तुम्हाला रोज shrisukt हे सोळा वेळेस पठण करायचं आहे आणि शेवटी तुम्हाला सोळा वेळेस जेव्हा आपण shrisukt पठण करतो ना तेव्हा तुम्हाला शेवटी फलश्रुती म्हणायची असते. फलश्रुती फक्त आपल्याला एकदाच म्हणायची असते, सोळा वेळेस म्हणण्याची गरज नाही. shrisukt हे संस्कृतमध्ये सुद्धा आहे आणि प्राकृतमध्ये सुद्धा आहे. तर तुम्ही संस्कृतमध्ये जरी पठण केलं तरी पण चालणार आहे किंवा तुम्हाला जर वाटलं मी प्राकृतमध्ये पठण करणार तरी सुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. आणि तुम्हाला श्रीसुक्ताचं रोज आपल्या घरात पठण करायचं असतं. ज्यांचं सगळं काही व्यवस्थित आहे, ज्यांना पैशाच्या कोणत्याही अडचणी भासत नाही, तरीसुद्धा त्यांनी आपल्या घरामध्ये रोज श्रीसुक्ताचं पठण अवश्य करावं. खूप प्रभावी ही सेवा आहे आणि खरंच सांगते, या सेवेमुळे आपल्या घरामध्ये कधीच कोणत्याही अडचणी निर्माण होत नाहीत. पैशांच्या तर होतच नाहीत, पण त्याचबरोबर आपल्या घरात सुख शांती नांदते. आपल्या घरात सुख शांती असणं पण खूप जास्त महत्त्वाचं आहे, ते आपल्याला या सेवेने मिळत असते. त्याचबरोबर शुक्रवार हा माता लक्ष्मीचा वार आहे. तुम्ही जर या दिवशी लक्ष्मीप्राप्तीच्या आपण बऱ्याचशा सेवा करतो, तर या दिवशी तुम्ही शुक्रवारी संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. जेवढ्या वेळेस शक्य होईल तेवढ्या वेळेस करा. शुक्रवारीच नाही, तुम्ही रोज जरी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान आपण जेव्हा दिवे लावतो, दिवाबत्ती करतो, तेव्हा आपण श्रीसुक्ताचं पठण अवश्य करावं. याने सुद्धा तुम्हाला अनेक अनुभव येतील. त्याचबरोबर बघा, अष्टमीला, दर महिन्याच्या दुर्गाष्टमीला, पौर्णिमेला, अमावस्येला किंवा नवरात्रामध्ये, तर हे जे काही विशिष्ट दिन असतात ना, विशिष्ट दिनामध्ये जेवढं आपण श्रीसुक्ताचं पठण करतो जास्तीत जास्त तेवढा आपल्याला अनुभव येत असतो. आणि तुमच्याकडे जर कमळगट्ट्याची माळ असेल तर कमळगट्ट्याच्या माळेवर तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसुक्ताचं पठण करताना तुम्हाला कमळगट्ट्याच्या माळेवर कुंकुमार्चन करायचं आहे. मग त्या कमळगट्ट्याच्या माळेवर तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र किंवा कुबेर मंत्र तुम्ही जप करू शकता. श्रीसुक्ताचं पठण करत असताना आपण कुंकुमार्चन करत असतो. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा कुलदेवीचा टाक असेल, तुम्ही त्यावर कुंकुमार्चन करू शकता किंवा महालक्ष्मीची मूर्ती असेल, कुलदेवीची तुमच्या मूर्ती असेल, तुम्ही यावर कुंकुमार्चन करू शकता. किंवा तुमच्याकडे काही नसेल, तुम्ही सुपारी घ्या, माता लक्ष्मी स्वरूप ती सुपारी माना आणि त्या सुपारीवर पण तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, ज्याने तुम्हाला याचा अनुभव येईल. shrisukt तुम्ही आपल्या कुलदेवीच्या फोटोसमोर बसून पठण करू शकता किंवा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर बसून तुम्ही पठण करू शकता किंवा तुम्ही आपल्या देवघरासमोर बसून पठण करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे श्रीसुक्त पठण करायचं असतं. आणि जर तुम्हाला शक्य असेल की उत्तरेकडे तोंड करून पठण करणं तर अवश्य करा, कारण की उत्तर दिशा ही भगवान कुबेरांची दिशा आहे आणि त्यामुळे आपल्याला याचा विशेष लाभ मिळतो जेव्हा तुम्ही उत्तरेकडे तोंड करून श्रीसुक्त पठण करता. पण जर नाही शक्य तुम्ही असं काही नाही, तुम्ही पूर्व, पश्चिम, उत्तर या तिन्ही दिशांपैकी कोणत्या दिशेला तोंड करून पठण केलं तरी पण चालणार आहे, तरीसुद्धा तुम्हाला याचा अनुभव बघायला मिळेल. फक्त श्रीसुक्त पठण करताना तुम्हाला अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने आपल्याला पठण करायचं आहे, कारण कुठलीही सेवा आपण मनापासून पूर्ण श्रद्धेने करतो तेव्हाच आपल्याला त्या सेवेचा शंभर टक्के अनुभव येतो. आणि खरंच खात्री देऊन सांगते, तुम्ही श्रीसुक्त रोज, तुम्हाला जर खूप कर्ज तुमच्या डोक्यावर आहे तर तुम्ही रोज सोळा वेळेस श्रीसुक्त पठण करा, तुम्हाला याचा महिनाभरामध्ये अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमांच्यानी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.